शरद पवारांची मोठी राजकीय खेळी, महाराष्ट्रात लवकरच होणार मोठा भूकंप. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या आमदारांनी सर्वात मोठी भूमिका घेतली आहे. पवार यांनी गौतम अदानी यांचं कौतुक केलं आहे. यापूर्वी सप्टेंबर महिन्यात गौतम अदानी आणि शरद पवार यांची बैठक झाली होती. अहमदाबादमधील अदानी यांच्या घरी बैठक झाली होती. त्यापूर्वी एप्रिल महिन्यात अदानी यांनी शरद पवार यांच्या मुंबईतील सिल्वर ओकवर भेट घेतली होती. काय म्हणाले शरद पवार? बारामतीमधील विद्याप्रतिष्ठानच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या रोबोटिक लॅबचे उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना शरद पवार यांनी गौतम अदानींचं कौतुक केलं. त्यांनी गौतम अदानींचे धन्यवाद दिले. या कार्यक्रमात फिनोलेक्स पॉवर सिस्टीम लिमिटेडचे चेअरमन दीपक छाबिया उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना शरद पवार म्हणाले की तंत्रज्ञानामुळे इंजिनिअरिंग क्षेत्राने वेगाने बदलत आहे. यामुळे युवकांनी हा बदल स्वीकारला पाहिजे. देशातील पहिले ऑप्टिकल इंटेलिजन्स सेंटर आम्ही बारामतीत बनवत आहोत. या योजनेसाठी 25 कोटींचा निधी लागणार आहे. त्या निधीची व्यवस्था झाली आहे. यावेळी गौतम अदानी यांनी 25 कोटींचा धनादेश पाठवला आहे. फर्स्ट सिनटेक 10 कोटी रुपयांचे दिले आहे. या दोघांच्या मदतीमुळे आम्ही हा प्रकल्प साकार करू शकतो. बारामतीत पहिल्या स्मार्ट कारखान्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले की बाजारपेठेत मशीन्स, इलेक्ट्रिक्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटरची माहिती असणाऱ्या मनुष्यबळाची गरज आहे. ही वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी देशात नवीन तंत्रज्ञान असलेले कुशल अभियंत्यांची गरज आहे. त्यामुळे विद्या प्रतिष्ठानाने बारामतीसारख्या ग्रामीण भागात सुमारे 4000 चौरस फुटांमध्ये पहिला स्मार्ट कारखाना उभारण्याचा निर्णय घेतला आहे. शरद पवारांच्या एकंदरीत या भूमिकेवरून शरद पवार अजित पवारांना बारामतीमध्येच टार्गेट करताना दिसून येणार आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अलीकडे शरद पवार अजित पवारांच्या समोर निवडणूक लढवणार असल्याची बातमी समोर आली होती. याबद्दल देखील तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.